गट स्थापना केलेल्या आज आम्ही भुसावळ नगरपालिका आणि औरंगाव नगरपालिकामध्ये गट स्थापन केला भारतीय जनता पार्टीच्या भुसावळमध्ये पन्नासपैकी सत्तावीस नगरसेवक निवडून आलेले आहे आणि युती होती तिथे युतीचे दोन नगरसेवक निवडून आले आणि दोन अपक्ष आमचे निवडून आलेले पण आता आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचा एक लो, लो गट तयार केला त्याची नोंदणी केली आणि वरणगावचे आमचे एकवीसपैकी पंधरा लोक चौदा लोक निवडून आले त्याची गट नोंदणी केली त्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो आज दोन्ही गटाची नोंदणी झालेली आहे गटनेतामधून कोणाची निवड करण्यात आली भुसावळला युवराज लोणारी यांची निवड करण्यात आलेली आहे नेता म्हणून आणि वरणगावला श्रीमती कृष्णामाळी दीपाली कृष्णामाळी यांची निवड करण्यात आलेली

गौर समाज हा महाराष्ट्रामध्ये एस सीमध्ये येतच नाही म्हणत एस सीच्या यादीत त्यांचं नावच नाही आहे पण तरी प्रांत अधिकाऱ्यांनी कुठलेही ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय न करता त्यांना कास्ट सर्टिफिकेट दिलेलं आहे अशी तक्रार झालेली आहे त्याचं व्हेरिफिकेशन सुरू आहे सर्वसामान्य जनतेला लवकर सर्टिफिकेट मिळत नाही मात्र यांना कसं काय तात्काळ तेच नव्हतं आहे ना ते दुपारी दोन वाजेला त्यांनी कास्ट सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं आणि संध्याकाळी सात वाजेला त्यांच्या घरात सर्टिफिकेट त्यांना मिळालं एवढं फास्ट सर्टिफिकेट त्यांना प्रांताधिकाऱ्यांनी दिलं त्याची चौकशी सुरू आहे आपण देखील दाखल करणार आहे मी काही वैयक्तिक तक्रार दाखल केलेली नाही आहे बघू अजून काय त्याच्या बाबतीत ठरलेलं नाही पण असं जर झालं असेल तर मात्र लक्ष घालावं लागेल की रिझर्वेशन जे आहे ते महाराष्ट्राचं वेगळं असतं दुसऱ्या स्टेटचं वेगळं असतं महाराष्ट्राच्या रिझर्वेशनमध्ये बाहेरच्या स्टेटचे लोक येऊन जर असं रिझर्वेशन डिस्टर्ब करत असेल तर ते म्हटलं कुठल्या स्टेटसाठी चांगली गोष्ट नाही आहे जळगाव संदर्भातला विषय आहे युती संदर्भातला निर्णय जरी भाजप आणि सेनेचा आलेला असला राष्ट्रवादीच्या सहभागाबाबत अजूनही साशंकता आहे ते आमचे वरिष्ठ नेते ठरवतील गिरीश भाऊ गुलाब भाऊ हे मिळून ते ठरवत आहेत त्याच्यात माझा सहभाग नाही आहे मी फक्त ॲज अ प्रभारी म्हणून त्यांच्या इंटरव्ह्यू घेतल्या बाकी पुढचे सोपस्कार गिरीश भाऊ मंगेश दादा राजूमामा हे सगळे मिळून बघ बघतील त्या पण युतीची जेव्हा बैठक होते भाऊ त्यावेळेस राष्ट्रवादींना बोलवल्या जात नसल्याने राष्ट्रवादीचे पदाधिकारी हे नाराज आहेत नगर परिषदेमध्ये पण त्यांना तसंच सामोरं जावं लागलं ला। आताही तशीच परिस्थिती आहे तुम्ही प्रभारी म्हणून जरी आहात तरी तुम्ही याकडे कसं आता प्रभारी नाही आहे मी महापालिकेला आता प्रभारी म्हणून राजूमामा आहेत निवडणूक प्रमुख म्हणून राजूमामा आहेत आणि प्रभारी म्हणून दादा आहेत ते हे सगळं हँडल करत आहेत